तर नमस्कार मित्रांनो, मी वैभव. मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की दमन कंपनीचं बायो आर तीनशे तीन याविषयी तुम्हाला माहिती देणार आहे. तर मित्रांनो, हे कीटकनाशक प्लस प्लस टॉनिक आहे. तर हे कसे बनलेले आहे आणि याची निर्मिती कशी झालेली आहे, यामध्ये कोणकोणते घटक कोणकोणते, तर मित्रांनो हे कीटकनाशक कोणकोणत्या किडीवर काम करते व कोणत्या किडीवर नियंत्रण करते याविषयी मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. हे कीटकनाशक थ्रिप्स, लालकोळी, पांढरी माशी यासारख्या रस शोषणाऱ्या किडीवर हे नियंत्रण नियंत्रण करते. तर मित्रांनो, हे कोणकोणत्या पिकामध्ये काम करते, तर हे मिरची, टोमॅटो, कापूस, तूर, चना यासारख्या अनेक पिकावर हे काम करते. फळबागावरती बी हे. तर ह्या कीटकनाशकाचे फायदे, रस शोषणाऱ्या किडीवर नियंत्रण करते आणि झाडांचा योग्य वाढ व फुल धारण्यासाठी मदत करते. झाडांची रोगप्रतिकार शक्ती वाढते. याचा डोस याचा डोस प्रति लिटर दीड एम एल असा याचा डोस घ्यायचा आहे किंवा मात्रा घ्यायची आहे. तर मी धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघण्यासाठी मला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.